18 वर्ष पूर्ण होताच तरुणाचे प्रेरणादायी पाऊल, रक्तदान करून दिला समाजसेवेचा संदेश. छत्रपती शिवाजी महाराज रक्तदाता ग्रुप या सदस्यांचा उपक्रम. 26 एप्रिल 2025. समाजातील तरुणांनी सामाजिक जबाबदारी स्वीकारावी या भावनेतून वर्धेतील एका तरुणाने आपले 18वे वर्ष पूर्ण होताच रक्तदान केले आहे. त्याच्या या पावलाने सर्वत्र कौतुक होत आहे. वंश हरके, वय 18 असे या तरुणाचे नाव असून त्याने आपल्या वाढदिवसीच रक्तदान दान करून एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. 18 वर्ष पूर्ण होण्याची मी आतुरतेने वाट पाहत होतो, कारण रक्तदान करण्याची पात्रता त्या वयातच मिळते. समाजासाठी काहीतरी सकारात्मक करण्याची हीच योग्य वेळ आहे, असे वंशने सांगितले. स्थानिक रक्तपेढीत झालेल्या या रक्तदान उपक्रमात त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज रक्तदाता ग्रुपचे मित्रपरिवार सहभागी घेतले. अनेकांनी वंशच्या या कृतीचे कौतुक करत सोशल मीडियावर पोस्ट शेअर केल्या. छत्रपती शिवाजी महाराज ब्लड डोनर ग्रुप व आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञांनी देखील तरुण पिढीने अशीच सकारात्मक दिशा घेण्याचे आवाहन केले. वंशच्या या प्रेरणादायी पावलामुळे अनेक तरुणांना रक्तदानासाठी प्रेरणा मिळण्याची शक्यता आहे. आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज ब्लड डोनर ग्रुपद्वारे 2000 युनिट रक्तदान करण्यात आले आहे. कोविडमध्ये सुरू केलेल्या या उपक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळत असंख्य रुग्णांना जीवनदान ग्रुपद्वारे मिळण्यात आले आहे. या रक्तदान मोहीममध्ये सहभागी होऊन रुग्णांचे जीव वाचवूया, असा संदेश छत्रपती शिवाजी महाराज ब्लड डोनर ग्रुपचे अध्यक्ष गुंजन मेंढुले यांनी यावेळेस दिला.